स्टार्ट. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी व NCPचे तसेच अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शिवसेनेतर्फे आम्ही देत आहोत आणि त्यांचं पुढचं आयुष्य आनंदाचं, सुखासमाधानाचं जावं अशी शिवसेनेतर्फे आम्ही त्यांची आमची इच्छा व्यक्त करतो. आजचा जो पत्रकार परिषदेचा किंवा संवादाचा जो कार्यक्रम आहे, सगळ्यात प्रथम म्हणजे ह्या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने उबाठाच्या आदित्य ठाकरेंनी आपली अक्कल पाजळली आणि ज्या पद्धतीने टीका करण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. कारण महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं कल्चर, वडीलधाऱ्यांचा करत असलेला आदर, मला वाटतं हे संस्कार उबाठांच्या किंवा आदित्यच्या आई वडिलांनी कदाचित त्याच्यावर केले नसावेत, त्याच्यामुळे त्यांना वयाचं भान राहिलेलं नाही. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आदरणीय eknath shinde साहेबांवर जी टीका केली त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतोय. ते दरवेळी म्हणतात की गद्दार गद्दार, मला कळत नाही गद्दाराची व्याख्या जर कोणी बनवली असेल तर ती आदरणीय उद्धव ठाकरेंनी बनवलेली आहे. भाजप बरोबरची 25 वर्षाची मैत्री, नैसर्गिक मित्र बनवणाऱ्यांनी भाजपला धोका दिला, भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला आणि भाजप बरोबर गेले नाहीत, मग याला गद्दारी म्हणायची नाही तर दुसरं काय म्हणायचं?
ज्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना राज ठाकरेंसाठी स्वतःच्या भावाशी ज्यांनी गद्दारी केली ते उद्धव ठाकरे आहेत. मग याला गद्दार म्हणायचं की नाही म्हणायचं? कारण राज ठाकरेंना पक्षाबाहेर काढण्यासाठी जर कोणी प्रयत्न केले असतील आणि त्याला यश मिळवलं असेल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर ज्यांनी दबाव आणला असेल तर ते उद्धव ठाकरे. म्हणजे आपल्या भावाशी गद्दारी करतात, भावाला बाहेर काढण्यासाठी गद्दारी करतात, त्यांना गद्दार नाही का म्हणायचं? त्याच्यानंतर ज्येष्ठ शिवसैनिक आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि नेते आदरणीय नारायण राणे साहेब, आदरणीय रामदास कदम साहेब यांना पक्षाबाहेर काढण्याचं षडयंत्र रचून यांना पक्षाबाहेर काढलं, मग याला गद्दारी म्हणतात की याला काय म्हणतात ते मला वाटतं आदित्य ठाकरेंनी सांगावं. ज्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार असे होते की काँग्रेस बरोबर जायचं नाही, त्या काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, भाजपशी गद्दारी केली, याला काय म्हणायचं? याला गद्दारी म्हणायची की नाही म्हणायची? त्याच्यामुळे गद्दारीची व्याख्या ही उबाठाने या राजकारणामध्ये आणलेली आहे. आणि आज तेच उबाठा आम्हाला म्हणतायत, आमच्या शिंदे साहेबांना म्हणतायत की आम्ही गद्दारी केली. अरे आम्ही उठाव केला, आम्ही क्रांती केली. ज्यावेळी सगळ्या आमदारांना, पदाधिकाऱ्यांना वाटत होतं की काँग्रेस बरोबर जायचं नाही, कारण काँग्रेसचे विचार आपल्या बरोबर नाही आहेत, काँग्रेस बरोबर जाणं म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी केलेला तो द्रोह आहे आणि त्याच्या विरोधात केलेला उठाव म्हणजे आदरणीय eknath shinde साहेबांनी केलेली क्रांती, याला उठाव म्हणतात आदित्यजी, याला गद्दारी नाही म्हणत. गद्दारी जी म्हणतात ती मगाचपासून मी जी सगळी कारणं सांगितली, ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याला गद्दारी म्हणतात. त्याच्यामुळे या राजकारणात जर खरे गद्दार कोण असतील तर ते उबाठाचे उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब आणि त्यांची ज्या आजूबाजूला असलेला जो कोंडावळा आहे त्या लोकांना गद्दार म्हणतात, कारण त्यांनी गद्दारीची सुरुवात त्यावेळेपासून सुरू केली. या पत्रकार परिषदेत आदित्य ठाकरेंना स्पष्ट शब्दामध्ये आम्ही ताकीद देऊ इच्छितो, वॉर्निंग समजा, की ज्या भाषेमध्ये तुम्ही आदरणीय eknath shinde साहेबांबद्दल बोलताय त्याच्यापेक्षा खालच्या भाषेत आम्हाला बोलता येतं.
त्याच्यापेक्षा खालच्या पातळीवर जाऊन तुमच्याबद्दल आणि तुमच्या वडिलांबद्दल आम्ही बोलू शकतो. पुष्कळ गोष्टी आदरणीय शिंदे साहेबांकडे आहेत. आदरणीय शिंदे साहेब राजकारणाची गनिमा राखून ते बोलत नाहीत. ते नेहमी सांगतात की मी वेळ आल्यावर बोलेल. याचा गैरफायदा आदित्यनी घेऊ नये किंवा त्यांचा जो भोंगा आहे संजय राऊत त्यांनी घेऊ नये, अशी आमची स्पष्ट वॉर्निंग आहे की याच्यानंतर अशा प्रकारची भाषा आमच्या सर्वोच्च नेत्याबद्दल आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल जर वापरण्याचा प्रयत्न उबाठाने केला तर त्यांना जशास तसं उत्तर नाही तर जशास त्याच्यापेक्षा जास्त उत्तर हे आमच्याकडून दिलं जाईल, याची नोंद आदित्य ठाकरेंनी घ्यावी असं आमचं स्पष्ट मत आहे. दुसरा मुद्दा आहे, आजकाल सगळ्या युतीच्या बातम्या होत आहेत. राज ठाकरेंनी युती करावी म्हणून लाचार झालेली उबाठा, फडणवीस साहेबांनी मस्करीत बोलले की तुम्ही आमच्याकडे या, त्या मस्करीला एवढं सिरियस घेऊन सगळीकडे मीडियामध्ये त्याच्याबद्दल चर्चा करणारी उबाठा ही लाचारीने ग्रस्त झालेली आहे. नटसम्राट हे नाटक फार फेमस आहे. त्या नटसम्राटमध्ये नाना पाटेकरांच्या भूमिकेत ते म्हणतात की मला घर देतं का कोणी घर. हे उबाठाचे पिता पुत्र आदित्यजी आणि उद्धवजी घर देता का घर असं न म्हणता आमच्याशी कोणी युती करता का युती करता का करत हे दोघे जण फिरतायत. यांना फक्त आता युतीची गरज आहे, कारण यांचं अस्तित्व संपल्यात जमा आहे. काँग्रेसनी यांना लाथ मारलेली आहे. राज ठाकरे जवळ यायला तयार नाहीत, यांना दुसरा कोणताही पक्ष जवळ घ्यायला तयार नाहीत, कारण यांच्याकडे काही उरलेलंच नाही. त्याच्यामुळे युती करता का युती असं म्हणत हे पिता पुत्र दारोदार फिरतायत आणि सांगण्याचा प्रयत्न करतायत की आम्हाला कोणीतरी वाचवा. आता यांच्याकडे कोणच राहिलेलं नाहीये. मुंबई महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी उबाठाकडे कॅन्डिडेट पण उभे राहायला तयार नाही आहेत. यांचे 60 नगरसेवक आमच्याकडे ऑलरेडी आलेले आहेत. जे पडलेले आहेत इतर ते जवळजवळ 25-30 येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्याच्यामुळे उबाठाकडे आज कोणताही कॅन्डिडेट एकाही वॉर्डसाठी शिल्लक नाही. 8-10 कॅन्डिडेट असतील पण कोणी तयार नाही उबाठामधून उभं राहायला. आज मुंबई महानगरपालिकेमध्ये यांची स्थिती अशा पद्धतीची आहे.
दुसरा एक नवीन नाटक उबाठाने किंवा त्याला तमाशा म्हणता येईल असं नवीन तमाशा आणि नाटक उबाठाने आजकाल राजकारणात घेऊन आलंय. त्या नाटकाचं किंवा त्या तमाशाचं नाव आहे मुलाखत. त्याचं नाव आहे मुलाखत. म्हणजेच उबाठाचाच नाचा, जो सकाळचा भोंगा आहे, जो तमाशात एक नाचा असतो तसा तो उबाठाचा नाचा तोच प्रश्न विचारतो, उत्तरं ठरलेली असतात, उद्धवजींना ते प्रश्न आणि उत्तरं अगोदर सांगितलेली असतात आणि हे सगळं घेऊन ते टीव्हीवर येतात आणि सांगतात की आमची मुलाखत झाली, उद्धव ठाकरेंची मुलाखत झाली. आणि त्यांच्याच पक्षाचा माणूस त्यांच्याच नेत्याला प्रश्न विचारतो, अगोदरच उत्तरं ठरलेली असतात आणि आपल्याला काय उत्तरं द्यायची हे सांगून लोकांसमोर येतो. अख्खा महाराष्ट्र या मुलाखत या नाटकाला किंवा मुलाखत या तमाशाला हसतोय, पण या दोघांना त्याचं काही अक्कल नाही, कारण एक प्रश्न विचारतो दुसरा उत्तर देतो आणि ते दोघेही एकाच पार्टीतले लोक आहेत. हे आयुष्यात कुठच्याही पक्षामध्ये किंवा राजकारणात कधीच होत नाही, ते उबाठा करते. सामनामध्ये, आजच्या सामनामध्ये त्यांनी जो लेख लिहिलेला आहे की तो लेख, सामनामध्ये जो लेख लिहिलेला आहे तो लेख आहे की हनी ट्रॅपमध्ये महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार हे हनी ट्रॅपमध्ये ते सरकार फसलेलं आहे. याच सामनाच्या अग्रलेखामध्ये स्वतः त्यांनी सांगितलंय की काँग्रेस नेते वडेट्टीवार यांनी असं विधान केलंय की 2022चं जे महाविकास आघाडीचं सरकार पडलं ते सरकार हे हनी ट्रॅपमुळे पडलं, ब्लॅकमेलिंगमुळे पडलं. म्हणजे काँग्रेसचे जे वडेट्टीवार सांगतायत, मग महाविकास आघाडीचे कोणते मंत्री रंगेल होते, महाविकास आघाडीचे कोणते मंत्री हे रगेल होते आणि कोणते आमदार आणि खासदार याच्यामध्ये फसले होते? मग याच्यामध्ये महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या जवळचे लोक होते का? याचाही खुलासा वडेट्टीवारांनी केला पाहिजे. कारण सामनामध्ये असं लिहिलंय की वडेट्टीवार जे म्हणतात ते गांभीर्याने घेतलं पाहिजे. मग वडेट्टीवारांना विचारा की कोण कोण याच्या हनी ट्रॅपमध्ये होते, कोणाचे फोटोग्राफ होते किंवा कोणाचे व्हिडिओ होते, हे सांगितलं पाहिजे ना त्यांनी. ते का नाही सांगत आहेत? हनी ट्रॅपमध्ये महायुतीचा एकही मंत्री नाही किंवा कोणाचाही व्हिडिओ नाही. हे सगळ्या कल्पना केलेल्या आहेत.
उबाठाचा भोंगा संजय राऊत कल्पना विश्वात रमलेले आहेत, शेख चिल्ली सारखे ते स्वप्न बघतायत आणि या पद्धतीचं लिखाण करतायत सामनामध्ये. उबाठाचं एक गोष्ट झालेली आहे की स्वतःचं जे आहे ते लपवण्यासाठी अशा प्रकारचा वापर करतायत. म्हणजे काय, तर उद्धवजींच्या वागण्यामुळे, उद्धवजींनी घेतलेल्या निर्णयामुळे संपूर्णपणे शिवसेना, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याबरोबर सर्व आमदार हे सगळेजण उद्धवजींच्या न भेटण्यामुळे, उद्धवजींनी आमदारांना मंत्र्यांना दिलेली जी वागणूक अतिशय हीन दर्जाची वागणूक, त्याचबरोबर उद्धवजींनी काँग्रेसबरोबर जाण्याचा किंवा घेतलेला निर्णय याच्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आदरणीय एकनाथ शिंदेंनी, कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी उद्धवजींनी द्रोह केला, प्लस त्यांनी आमदारांना दिलेली हीन दर्जाची वागणूक, नीच दर्जाची वागणूक, आमदार आणि मंत्र्यांना घरगडी असल्याप्रमाणे वागवण्याचा प्रयत्न आणि त्याला कंटाळून शिवसेनेमधून हा उठाव आणि ही क्रांती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आदरणीय एकनाथ शिंदेंनी केली. तर स्वतःच लपवण्यासाठी 2022 मध्ये हनी ट्रॅपमुळे सरकार पडलं असं सांगण्याचा प्रयत्न सामनामधून केला जातोय. हा सर्वस्वी चुकीचा आहे. उठाव जो झाला तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी उठाव झाला. उद्धव ठाकरेंचं जे कार्य, उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने आमदारांना आणि मंत्र्यांना वागवण्याची पद्धत, त्याच्यामुळे हा उठाव झाला आणि बाळासाहेबांचे विचार कुठेतरी काँग्रेसला विकण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे ते विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आणि शिवसेना जिवंत ठेवण्यासाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा उठाव केला आणि ते कारण लपवण्यासाठी आजच्या सामनामध्ये ते सांगतायत की हनी ट्रॅपमुळे आमचं सरकार पडलं, हे धादांत खोटं. आणि जर हनी ट्रॅपमुळे पडलं तर त्यांनी सांगावं कोणते मंत्री आणि कोणते आमदार आणि कोणते खासदार त्यांच्या हनी ट्रॅपमध्ये फसले होते. म्हणजे कल्पना विश्वात रमायचं, खोटं सांगायचं आणि स्वतःचं जे वागणं आहे ते वागणं लपवण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार, धर्मवीर आनंद दिघेंचे विचार ज्यांना संपवायचे होते ते न संपवता दिल्यामुळे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी हा उठाव केला आणि ते विचार जिवंत ठेवले. ती सल आणि ते दुःख संजय राऊत सारख्यांना आहे, उबाठाला आहे आणि म्हणून हा खोटा प्रयत्न केला जातोय की हनी ट्रॅपमुळे सरकार पडलं. सरकार पडलं ते यांच्या मूर्खपणामुळे, यांच्या काँग्रेसबरोबर जाण्याच्या विचारामुळे आणि यांनी आमदारांना, पदाधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना दिलेल्या वागणुकीमुळे. हे कितीही प्रयत्न केला असं खोटं बोलायचा तरी जनतेला कळलेलं आहे, कारण जनता बरोबर ओळखते आणि म्हणून जनतेने एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राहण्याचा प्रयत्न केला. आम्हाला 80 पैकी 60 जागा निवडून दिल्या. त्याच्यामुळे हा जो सगळा प्रकार आहे सामनाचा, हा निव्वळ खोटं बोलण्याचा प्रकार आहे, याच्यापेक्षा काही नाही. पुन्हा एकदा उबाठाच्या नेत्यांना, आदित्य ठाकरेंना खास करून पुन्हा एकदा ही वॉर्निंग आहे की एकनाथ शिंदेबद्दल बोलताना अगदी तारतम्य टाकून संविधानिक भाषेत बोला, नाही तर शिवसेनेच्या भाषेत आणि तुमच्यापेक्षा खालच्या पातळीवर आम्ही तुमच्याशी बोलू शकतो, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.
कार्यकर्ता कुछ न कुछ दिन आए दिन किसी न किसी को प्रताड़ित किया जाता है। तो ये तो सही सही है कि न तो मराठी भाषा कम है, न हिंदी भाषा कम है। हमारी राष्ट्रीय भाषा हिंदी है। माँ मराठी है तो माता मौसी हिंदी है। ऐसे में कहाँ तक ये मराठी भाषा को, क्या मराठी भाषा को अपमान नहीं हो रहा है कि हम हिंदी के लिए हमें ही घसीटा जा रहा है?
नहीं, सबसे पहली बात यह है कि देखिए, मराठी की सक्ती हमारे महायुति ने की है तो हर स्कूल में मराठी पढ़ाया जाएगा. महाराष्ट्र में अगर कोई आता है, काम करता है, सब कुछ करता है, तो उसके लिए हमें कोई भी दुख नहीं है, हम उसको सपोर्ट कर रहे हैं. सवाल ये है कि यहाँ आने के बाद मराठी आपको आनी चाहिए, आपने उसके लिए प्रयास करना चाहिए. लेकिन अगर आप प्रयास नहीं करते हो और ऊपर से मराठी के बारे में अपमानजनक वक्तव्य करते हो, उसके खिलाफ हम हैं.
मराठी का अपमान हम होने नहीं देंगे. हम ये नहीं बोलते कि आपको मराठी नहीं आती है तो थोड़ा थोड़ा तो आप सीखो, उसके लिए हमको कुछ प्रॉब्लम नहीं है. प्रॉब्लम हमको इस बात का है कि मराठी का अपमान, महाराष्ट्र का अपमान अगर यहाँ आके कोई करे तो वो हमें मंजूर नहीं है. बाकी भाषा आपको थोड़ी आती है, आगे चल के थोड़ी आएगी, वो तो चलता ही है.
नहीं, ज़्यादा करके मजदूर लोग जो है, जो 2 महीना 3 महीने के लिए आते हैं मुंबई में, क्योंकि आर्थिक राजधानी है, आदमी को गांव की जरूरत पड़ती है तो वो आर्थिक राजधानी में जाते हैं कि चलो वहाँ 2 पैसा हम कमाएंगे तो अपना घर का काम पूरा कर सकते हैं, घर का खर्च चला सकते हैं. ऐसे में मजदूर लोग 2 महीने 3 महीने के लिए आते हैं, जैसे कि इंफ्रास्ट्रक्चर में आप देख सकते हैं.
देखिए, हम किसको जबरदस्ती नहीं करते कि मराठी बोलो.
हाँ,
हम ये कहते हैं कि आप मराठी सीखो, हम जबरदस्ती नहीं करते. और कोई भी मजदूर, कोई भी इंसान किसी भी प्रदेश में जाता है तो थोड़ा बहुत उस प्रदेश की भाषा सीखता ही है, काम चलाने के लिए थोड़ा बहुत उस भाषा में बात ही करता है. तो हम उसके खिलाफ नहीं है. हम खिलाफ है कि हमारा मराठी का अपमान नहीं करना चाहिए, उसके बारे में अपमानजनक वक्तव्य कोई करेगा तो वो गलत है.
अच्छा, अभी आदित्य जी का आप चर्चा कर रहे थे, तो आए दिन कुछ ना कुछ वो टिप्पणी करते रहते हैं विचार.
नहीं, टिप्पणी करने से हमको कुछ फर्क नहीं है. हमारा फर्क है कि जिस भाषा में टिप्पणी करेंगे उस भाषा को, हमारे नेता के खिलाफ अगर हीन दर्जे की भाषा में अगर आप टिप्पणी करोगे तो हम सहन नहीं करेंगे. हम भी, आप संवैधानिक भाषा में टीका टिप्पणी कर सकते हो, ऐसी टीका टिप्पणी करना नहीं.